सांगली जिल्ह्यातील मिरज शहरामध्ये नशेच्या गोळ्यांची विक्री करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश करण्यात पोलिसांना मोठं यश आलंय. या कारवाईमध्ये अल्पवयीन संशयितांसह चौघांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून 1,73,000 रुपये किमतीचे 928 नशेच्या गोळ्या पोलिसांनी जप्त केल्या आहेत. ही कारवाई महात्मा गांधी चौक पोलिसांनी केली आहे. पुढे असलेल्या माहितीनुसार अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे अरबाज उर्फ इब्राहिम रेठरेकर, अब्दुल रजाक शेख, उमर फराज शेख आणि एक अल्पवयीन अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. या चौघांना छापा टाकून अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून 1,73,000 रुपये किमतीच्या नशेच्या गोळ्या आणि गांजा जप्त करण्यात आलाय. मिरज शहरातील महात्मा गांधी चौक ते कुपवाड रस्त्यावर एका हॉटेलजवळ दोघेजण नशेच्या गोळ्यांची विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती महात्मा गांधी चौक पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी एक पथक तयार केलं. या पथकानं महात्मा गांधी चौक येथे सापळा लावला असता त्यांना दोघे संशयित चालत येताना दिसले. त्यांच्या पाठोपाठ दोघेजण दुचाकीवर येऊन त्यांच्याकडे नशेच्या गोळ्या सुपूर्द केल्या. चौघांवर पथकानं छापा टाकून यांना अटक केली आहे. त्यांच्याकडून 1,73,000 रुपये किमतीच्या नशेच्या गोळ्या आणि गांजा जप्त करण्यात आलाय. याबाबत पोलिसांनी गुन्हा नोंद केला असून सध्या पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करतायत. या घटनेनं जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे.